आरवी रेडी झालेली आहे, स्कूलला जाणार आहे आणि आज आहे आरवीचं पेंटिंग कॉम्पिटिशन. काय आहे आज पेंटिंगचं? पेंटिंग पेंटिंग आहे. पेंटिंग करणार का तू? काय आहे तुझं पेंटिंगचं? झा झालं ना ते? हं, चला, पेंटिंगच्या स्पर्धा आहेत. राम राम मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर मंडळी बघू शकता, आरवी आणि भैया रेडी झालेले आहेत आणि चाललेले आहे स्कूलला. तर स्कूलमध्ये पण काहीतरी ड्रॉइंग किंवा पेंटिंगचं कॉम्पिटिशन किंवा अशा टाईपचं काहीतरी आहे ॲक्टिव्हिटीज. तर उठा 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 उठा, चला चला चला, ए, चला चला आरवी, चला आरवी, चला. मंडळी, आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. मंडळी, बाहेरचं वातावरण बघू शकता, एकदम खडखडीत ऊन पडलेलं आहे. तर पाऊस वगैरे आज काहीच नाही दिसत. वातावरण बघा मंडळी, किती छान झालेलं वरती तर बघू शकता. कोणतीही चिन्ह नाही आहेत आज पाऊस पडण्याची. तरी काय मंडळी सांगता येत नाही, थोड्या वेळानंतर परत आणि सगळं वातावरण जे आहे ते पावसाचं होऊन जातं. ढग वगैरे यायला चालू होतात आणि ऊन वगैरे जे आहे ते पडलेलं आहे ना, हे सगळं वातावरण निघून जाते. बघूया आता आपण आज काय होतंय. बघत राहा मंडळी ब्लॉग शेवटपर्यंत, असाच सपोर्ट करत राहा मंडळी. खूप छान सपोर्ट तुम्ही करताय. बाय बाय मंडळी. आताच आम्ही स्कूलला वगैरे सोडून आलेलो आहे. नाश्ता वगैरे सकाळीच मंडळी केलेला होता. तर इथं बघू शकता आता दुपारचं जेवण जे आहे, म्हणजे की बारा नंतरचं जेवण आम्ही करतो बारा नंतर. तर मंडळी हे अ, भाजी जी आहे ते चालू आहे करणं. तर बघू शकता इकडं मूग पण लावलेले आहेत, तर मुगाची पण भाजी आहे. तर मुगाची भाजी आणि सोबत मला वाटतं चपाती आणि भाकरी पण आहे. तर आम्ही आता मंडळी जेवण करून निघालेलो आहे बाहेर. तर थोडीशी खरेदी करावी होती आणि मुलांना पण स्कूलमधनं. आताच आम्ही आलेलो आहे डी मार्टला. तर बघू शकता मंडळी, आतमध्ये आलेलो आहे. तर आतमध्ये आता बघणार आहोत की कोणकोणत्या गोष्टी आमच्या संपल्या आहेत आणि कोणकोणत्या घ्यायच्या आहेत. तर मंडळी बघू शकता, सर्वात महत्त्वाची म्हणजे साखर होती, साखर घेतलेली आहे, कारण ती अ, थोडं लवकरच संपली होती. तर इकडं बघू शकता आम्ही घरी आलेलो आहे रिटर्न. तर दोघांची पेंटिंग चालू आहे. तर भैयानं जो आहे तो अं, जिराफ घेतलेला आहे आणि आरवीनं जे आहे ते वेगळं पेंटिंग घेतलेलं आहे. तर डेली वेगळं पेंटिंग दिलं जातं आरी आरवी भैयासाठी. म्हणजे मीच पेंटिंग करतो आणि त्यांना तिथं कलर द्यायला लावतो, म्हणजे की ते कलर करतात व्यवस्थितरित्या. तर प्रियाचं इकडं जे काय आणलं होतं मटेरियल, त्याचं तिचं बनवणं चालू आहे. तर बघू शकता मंडळी, आता सध्या तिचं कटिंग चालू आहे. तर मंडळी आज आहे ॲक्च्युली हा व्हिडिओ आधीचा आहे मंडळी, म्हणजे की भैयाचा आमच्या हृदवचा वाढदिवस आहे. तर त्याचा केक बघू शकता मंडळी, किती छान केक आहे. तर त्याचा तिसरा वाढदिवस आहे मंडळी, त्याच्यामुळं भैया पण खूपच खुश होता. भैयाला काय माहीतच नव्हतं की बाबा कसा बड्डे आणि काय बड्डे. तर त्याच्यामुळं आम्ही त्याला सगळं सांगितलेलं आहे, कारण भैया पण खुश झालेला, कारण त्याला केक खूप आवडतो. तर मंडळी आता बघा मस्तपैकी आता भैया बसलेला आहे टोपी बिपी जॅकेट घालून. तर आरवी पण एकदम तयार झालेली आहे. तर त्याचा बड्डे आता आम्ही केक वगैरे कटिंग करणार आहोत. तर त्याला आवडतात गुलाबजामुन, त्याच्यामुळं सकाळपासूनच भैयानं गुलाबजामुन खायला सुरुवात केलेली आहे.
तिकडे बघ बाया.
जेव्हा जेव्हा आता भैयाचा बड्डे असेल तेव्हा सकाळीच गुलाबजामुन आम्ही आणून ठेवतो किंवा बनवतो, कारण भैया सकाळीच चालू करतो. त्याच्यामुळे बघू शकता मंडळी आता प्रिया ओवाळत आहे.
अरे तू आली नाही थांब.
ओवाळल्यानंतर त्याच्यानंतर मी पण ओवाळणार आहे. त्याच्यानंतर मग केक पण आम्ही कट करणार आहे, कारण जास्त वेळ काय भैया आरवी राहत नाहीत, त्यांची गडबड चालू असते. तर मंडळी बघू शकता आता आम्ही केक कटिंग वगैरे केलेला आहे मस्तपैकी. मंडळी दोघे पण पहिलाच म्हणत होते की आम्ही पहिला केक खातो खातो, तर आम्ही त्यांना तसं कसं बसं थांबवलेलं आहे आणि त्याच्यानंतर केक कटिंग केल्यानंतर मस्तपैकी त्यांना केक देणार आहोत. तर बघू शकता सगळ्यात पहिला भैयाला दिलेला आहे, त्याच्यानंतर आरवीला पण केक दिलेला आहे. दोघांना केक खूपच आवडतो. केक खाण्याचाच मंडळी कार्यक्रम चालू होणार आहे, कारण केक जो आहे तो भरपूर शिल्लक राहिलेला आहे. तर आता जे आहे ते सगळं कटिंग वगैरे करून ना तर भैया आणि आरवीला दोघांनाच द्यायचं आहे, कारण त्यांनी आता किती खातात बघायचं आहे. त्यांचं झाल्यानंतर मग आम्ही खाणार आहोत. तर मंडळी बघू शकता भैयाला खूपच केक आवडेल आणि केक जो आहे तो व्यवस्थित बघून आणायला लागतो, कारण केक खाल्ल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजारी पडून जातात मुलं किंवा मोठ्यांना पण त्रास होऊ शकतो, कारण केक जो आहे तो ताजा असला पाहिजे आणि ज जे आपण ज्या शॉपमधून आणतो ना तिथं तिथं मालच तसा पाहिजे. तर त्या पद्धतीनुसार आम्ही तिथून आणलेला आहे एका शॉपमधून, तर ते एकदम ताजा ताजा देतात. तर बघू शकता मंडळी आता दोघं पण केक खाणं चालू आहे त्यांचं. आता केक खाल्ल्यानंतर आम्ही त्याच्यानंतर बघू आता जेवतात का भैया अरे भैया अरे तर जेवणारच नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही जेवण बनवलेलंच नाही. तर संध्याकाळचा जो प्लॅन आहे तो पाणीपुरीचा प्लॅन आहे. मंडळी बघा पाणीपुरी किती छान झालेली.